उद्धव ठाकरे साहेबांना म्हणावं, आधी मातोश्रीतनं बाहेर पडायला सुरुवात करा. तुम्हाला आता लोकांनी नाकारलं, लोकांनी लो- विधानसभेमध्ये मला वाटतं किती ऐंशी का नव्वद किती जागा लढल्या, नव्वद का किती जागा लढली शिवसेना, हा उबाठा उबाठा वीस जागा आल्या बघा ना म्हणाव. आणि आम्ही म्हणाव ऐंशी जागा लढल्या आणि साठ जागा जिंकल्या. ह्याच्यावरूनच विचार करा. आणि शिंदे साहेब रुसणारा माणूस नाही. मान्य शिंदे साहेबांना आम्ही जवळ ओळखतो, त्यांच्याबरोबर आम्ही आता गेली पंचवीस वर्ष काम करतोय. मान्य शिंदे साहेबांच्या जे मनात असतं तेच ते पोटात असतं, तेच ओठात असतं. स्पष्टपणानं बोलणारा तो नेता आहे, रुसून बसणारा तो नेता नाही. आणि शिंदे साहेबांची ताकद काय आहे ही शिंदे साहेबांनी दोन हजार बावीसला पन्नास आमदार बरोबर घेऊन दाखवलेली आहे. ऐंशी पैकी साठ आमदार निवडून आणून दाखवलेली आहे. आता सुद्धा येणाऱ्या नगरपालिका महानगरपालिकेला शिंदे साहेब ती ताकद दाखवतील. शिंदे साहेबांवर टीका करण्यापेक्षा उबाठाच्या नेत्यांना म्हणावं थोडंसं चार भिंतीतनं बाहेर पडा, लोकांच्यात या, खरं तुम्हाला वस्तुस्थिती कळेल, लोकांचं तुमच्याबद्दल काय मत आहे.